shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 23 मे, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत वैशाख महिन्यातील पौर्णिमा. या पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा तसेच बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा का म्हटलं जातं? कारण बघा, या पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि गौतम बुद्धांचा जन्म हा भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो आणि यामुळेच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. असं म्हटलं जातं की या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती येत असते. तिची उपासना उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आता बघा, ही जी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर या दिवशी चंद्रदेवाची सुद्धा पूजा केली जाते. पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रकाश हा खूप लख्ख असतो आणि या प्रकाशामधूनच आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती मिळत असते आणि यामुळेच बघा, पौर्णिमेच्या रात्री 15 मिनिटं तरी प्रकाशामध्ये उभं राहावं, जेणेकरून आपल्याला काही दोष लागले असेल, काही चंद्रदोष असेल तर ते निघून जातात. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचा बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत. हे तीनही उपाय आज संध्याकाळी तुम्हाला करायचे आहेत किंवा या तीनपैकी जो उपाय तुम्हाला करणं शक्य होईल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. आज वैशाख महिन्यातील पौर्णिमेला खूप शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. जसे की सर्वार्थ सिद्धी योगासोबतच अनेक योग जे आहेत तर ते या पौर्णिमेला जुळून आलेले आहेत आणि यामुळे आपण या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर ना तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु 6 ते 8 वाजेपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. हा उपाय आज संध्याकाळी आपल्या घरात केल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील. जसे की घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाद विवाद होत असेल, घरातले जे कुटुंब असतं तर ते कुटुंबच एकमेकांचा दुश्मन बनलेलं असेल, घरामध्ये एकोपा राहिलेला नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण आहे, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, अर्थात सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की कापूर हा नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि घरात कापूर जाळल्याने तिथला परिसर जो आहे तर तो शुद्ध होतो. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. घरामध्ये कापूर वापरण्याचे विविध पद्धती आहेत. आरती करताना सुद्धा आपण कापूर हा जाळत असतो आणि दुसरा मार्ग म्हणजे काही उपायांद्वारे आपण घरामध्ये कापूर हा जाळत असतो. कापूर हा जाळल्याने घरातील व्यक्तींचे मन जे आहे तर ते शुद्ध होते, मनातले वाईट विचार जे आहे तर ती निघून जातात. घरामध्ये वादाची जी कारणे आहे तर ती देखील कमी होते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहे आणि या तांदूळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्याकडे आहे तो कापूर देखील तुम्ही घेऊ शकतात. यानंतर ना आपल्याला आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. 2 अखंड फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 2 तुम्हाला वेलची घ्यायच्या आहेत. या 4 वस्तू तुम्हाला घेऊन आपल्या घरातले जे लहान मुलं असतात त्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. कारण घरामध्ये मूल असल्यानंतर ना प्रत्येक मुलाला थोडीफार नजर ही लागतेच. नजर ही फक्त बाहेरच्या लोकांमुळे नाही तर आई वडिलांची नजरसुद्धा आपल्या मुलांना खूप जास्त लागत असते आणि म्हणून आपल्याला या वस्तू मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहेत. लहान मुलांपासून ते मोठ्यांवरून सर्वांवरून या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहेत. घरात एखादी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. घरात एखादी व्यक्ती खूप चिडकी असते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड करते, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही 7 वेळा या वस्तू उतरवून घ्या आणि यानंतर या वस्तू देखील तुम्हाला त्या कापरांच्या वड्यावरती टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला यावरती एक तेजपत्ता, त्याला आपण तमालपत्र म्हणतो, तर ते असेल तर ते सुद्धा तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे. अगदी थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे.
आता हे प्रज्वलित केल्यानंतर ना ते भांडं तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. फिरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला जप करायचा आणि संपूर्ण भांडं तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचं. यानंतर ना काय करायचं, हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे भांडं त्या आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे. मुख्य दरवाजा हा उघडा करून द्या. घराच्या काही खिडक्या असेल तर त्या देखील तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या वस्तू आपण आपल्या घरातल्या व्यक्तींवरून उतरवणार आहे त्या वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहे आणि यानंतर त्या कापडावर तुम्हाला टाकायच्या आहेत. ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या वस्तू सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. आणि जेव्हा आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये या वस्तू जाळू तेव्हाच आपल्या घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करेल. आता हे भांडं शांत झाल्यानंतर ना त्यामधल्या ज्या सगळ्या वस्तू असणार आहेत, तांदूळ असेल, काही अर्धवट जळलेल्या ज्या वस्तू असेल तर त्या तुम्हाला सगळ्या एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायच्या आहेत किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकल्या तरीही चालेल. हा एक उपाय तुम्हाला आज करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, सतत वाद होत असेल तर तुम्हाला आज काय करायचं आहे, दोघांना 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंग घ्यायच्या आहेत आणि या तुम्हाला एका पंतीमध्ये टाकून तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची आरती येते तर तिने तुम्हाला आरती ओवाळायची आहेत. म्हणजे 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या एकत्रित जाळून आणि यानंतर ही आरती देखील दोघांनीच ओवाळायची आहे, तिसऱ्या माणसाने ओवाळायची नाही. आणि आरती ओवाळून झाल्यानंतर आरती संपल्यानंतर दोघांनी माता लक्ष्मीकडे सुखी संसाराचे जे आशीर्वाद आहे तर ते मागायचे आहेत. दोघांनी मिळून प्रार्थना करायची आहेत की तुमच्या विवाहिक जीवनातील अडचणी, भांडणं जे आहे तर ते दूर होऊ द्या. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी मुलांवरून 5 तुळशीची पानं आणि 5 काळे मिरे जे आहे तर ते तुम्हाला एकत्रित घेऊन आपल्या मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्या मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि आपल्या घराच्या बाजूला जागा असेल तिथे टाकून द्यायचे आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, नकारात्मकता, मुलांना काही वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून जाईल, मुलांची प्रगती होत नसेल तर ती व्हायला सुरुवात होईल. कारण तुळशीचे पानं आणि काळे मिरे हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. यामुळे हा उपाय तुम्ही अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय आज करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.